I N D T V न्यूजने केलखाडी येथील वीस चिमुकल्या विद्यार्थ्यांचा झाडाच्या फांदीवरून नदीपार करतानाचा जीवघेणा प्रवास बातमीच्या माध्यमातून प्रकाशित करताच शासकीय अधिकाऱ्यांनी केलखाडी गावाला पाहणी करण्यास सुरुवात केली आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांनी आज केलखाडी गावाला प्रत्यक्ष चार किलोमीटर पायपीट करत जिल्हा परिषद शाळा आणि केलखाडी गावाला रस्ता व पुलाच्या समस्येबाबत जाणून घेत ग्रामस्थांना लवकरात लवकर समस्या सोडवण्याचे आश्वासन देखील दिले आहे. आणि दरम्यान केलखाडी गावातील सुरूप सिंग कुण्या वळवी ह्या व्यक्तीला सर्पदंश झाल्याने ग्रामस्थांनी बांबूची झोळी करून सर्पदंश झालेल्या व्यक्तीला खांद्यावर नेऊन नदीपार करतानाचे भयानक सत्य पाहून सावंतकुमार यांनी आरोग्य यंत्रणेला सूचित करून गुली आंबापर्यंत ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केली. परंतु ॲम्ब्युलन्स पोहोचायला उशीर असल्याने खासगी वाहनातून सर्पदंश झालेल्या व्यक्तीला अक्कलकुवा येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. I N D T V न्यूजने याबाबत बातमी प्रकाशित करताच प्रशासकीय यंत्रणा ॲक्शन मोडवर आली असून ग्रामस्थांकडून I N D T V न्यूजचे धन्यवाद व्यक्त होत आहेत.
मैं शिवदास कोयले वसावे आपके चैनल से बात करना चाहता हूँ. यहाँ की जो समस्या है बहुत गंभीर समस्या है. अ, ऐसी स्थिति है कि प-, अ, पढ़ने लिखने वाले लड़के जो है, यहाँ जो पेड़ गिरा हुआ है उनके ऊपर तार बांधी हुई है, उनको पकड़ के ये हो-, हर दिन प्रवास करते हैं. यहाँ देखने वाला कोई नहीं रहता, उनके माँ बाप भी उनके साथ नहीं रहते. और मेन समस्या यह है कि एक आध, अ, ये बीमार, अ, ल-, आदमी हो गया या गर्भवती महिला हो गई या किसी को सर्पदंश हो गया, ऐसे स्थिति में रात को उनको निकालना बहुत बड़ी मुश्किल हो जाती है. यहाँ ऐसे देखने वाला कोई नहीं रहता रात को.
अ, आमची जी पी डब्ल्यू डीची टीम आहे ती सकाळ सकाळीच ग्राउंडवर गेली होती अ, बघण्यासाठी. असे जे आपल्याकडे एरियाज आहेत डिस्ट्रिक्टमध्ये जिथे अ, नदीमुळे किंवा पावसामुळे संपर्क तुटतो ते जवळपास अडीचशे असे पाडे आहेत. पण या केसमध्ये आता अम, सकाळी जी टीम गेली आहे त्यांनी डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी जे ॲक्सेसिबिलिटी ॲक्शन प्लॅन म्हणजे संपर्क अ, स- अ, संपूर्ण संपर्क आराखडा जे आम्ही तयार केलं होतं त्यामध्ये या डिस्ट्रिक्टमध्ये ऑलरेडी साठ जवळपास नवीन साकव जे आम्ही बांधत आहोत त्यामध्ये त्याचा केलाखाडीचा समावेश करण्यात आला आहे. अ, जे नाला आहे त्याची लेंथ आहे जवळपास पंचवीस मीटर, तर आता ती आम्हाला घेता येईल. पण इमिजिएटली जर आपण एक छोटासा लोखंडी पूल तिथे बांधू शकतो आणि मुलांची सेफ पाससाठी व्यवस्था होऊ शकते, ते पण आता या आठवड्यात आम्हाला करता येईल.
I N D T V न्यूजसाठी मनोज पिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.